भिवपुरी रेल्वे स्थानकाशेजारील पार्किंगमध्ये आग. पार्किंगमधील सहा दुचाकी वाहने आगीत भस्म. कर्जत तालुक्यातील भिवपुरी रेल्वे स्थानकाशेजारील भिवपुरीकडून कर्जत रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गालगत पार्किंग केलेल्या दुचाकी या परिसरात गवताला लागलेल्या आगीत जळून खाक झाल्याची घटना आज शनिवार 29 मार्च रोजी दुपारच्या सुमारास घडली. भिवपुरी रेल्वे स्थानकातील जाणाऱ्या चिंचवली गावालगत भिवपुरी रेल्वे स्थानकातून कर्जत रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रेल्वे रुळाला लागून चिंचवली गावालगत तसेच बार्डी गावाकडे जाणारा मार्ग व रेल्वे रुळादरम्यान असलेल्या मोकळ्या जागेत तसेच भिवपुरी रेल्वे स्थानक ते नेरळ रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या बाजूस डिकसळ गावाजवळील रेल्वे रुळालगत सकाळी मुंबई, ठाणे, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ व बदलापूर आदी ठिकाणी कामाला जाणाऱ्या लोकांकडून आपली दुचाकी वाहने ही मोठ्या प्रमाणात पार्किंग केली जातात. तर आज 29 मार्च रोजी सकाळच्या सुमारास कामाला गेलेल्या सहा व्यक्तींनी आपली दुचाकी वाहने ही भिवपुरी रेल्वे स्थानकातून कर्जत रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रेल्वे रुळाला लागून असलेल्या बोरीच्या झाडाखाली पार्किंग केलेल्या होत्या. दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास गवताला अचानक आग लागली. गवत सुकलेले आणि उन्हात तापलेले असल्याने गवताने मोठ्या प्रमाणात पेट घेतला असल्याने सदर आग ही बोरीच्या झाडाखाली असलेल्या गवताच्या भागात पार्किंग केलेल्या सहा दुचाकी वाहनांपर्यंत पोचल्याने या आगीत पार्किंग केलेली सहा दुचाकी वाहने पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. सदर आग लागली की लावली असा प्रश्न मात्र नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. तर या आगीत भस्म झालेल्या दुचाकी वाहनांमध्ये दोन फॅशन कंपनी, एक फ्रीडम, एक ॲक्टिवा कंपनीची व दुसरी स्कूटी असल्याचे समोर आले आहे. या लागलेल्या की लावलेल्या आगीत दुचाकी वाहनधारकांचे मोठे नुकसान झाले आहे. ही लाग लागली की लावली असा प्रश्न उपस्थित केला जात असल्याने या जळीतकांडाची उकल रेल्वे व पोलीस कशा पद्धतीने करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.